नमस्कार, आज आपण थालीपीठाची रेसिपी बनवणार आहे. म्हणजे उपवासाच्या भाजणीचे जे रेडीमेड पीठ आहे ते मी आणलेलं आहे आणि त्याचे आपण आज थालीपीठ कशी बनवावी याची आज आपण रेसिपी बनवलेली आहे आणि खूप इझी आहेत. असं पीठ आपण विकत आणायचं आहे. 500 ग्रॅम मी हे विकत आणलेलं पीठ आहे आणि यामध्ये मी उकडलेली बटाटे, लाल मिरची पावडर आणि शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो घातलेला आहे, घालणारे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे आणि दहीसुद्धा आपण यामध्ये वापरणार आहे आणि चवीनुसार मीठ. एवढ्याच साहित्यांमध्ये आपण आज थालीपीठाची रेसिपी जी आहे ती बनवणार आहे. आपल्याला 3 ते 4 थालीपीठ होतील एवढं असं पीठ मी यासाठी वापरणार आहे आणि घेणार आहेत. या पिठामध्ये भगर, साबुदाणा आणि शिंगाड्याचं पीठ आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, यामध्ये भगर, साबुदाणा आणि राजगिरा आणि शिंगाड्याचं पीठ बनवलेलं आहे हे. आणि यामध्ये तिखट मीठ वगैरे काही नाही आहे, नुसतंच फक्त पीठ आहे यांचं. आणि अशा प्रकारे आता आपण ते पीठ घेतल्यानंतर यामध्ये बटाटे जे आहे ते असे कुस्करून आपण यामध्ये घालणार आहे. अशी बारीक करून आपण बटाटे यामध्ये घालायची आहेत. उकडलेली बटाटे घातले तर खूपच छान होतात, पण किसूनसुद्धा आपण यामध्ये बटाट्याचा वापर करू शकतो. आणि लाल मिरची पावडर आपल्या तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता. वाळलेली लाल मिरची, दळलेली लाल मिरची आहे ही मी टाकलेली यामध्ये. आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो असा मध्यमसर केलेला आहे, जास्त बारीक केलेला नाही आहे. आणि दही जे आहे ते आपण यामध्ये टाकायचं आहे. दह्याने याची चव अशी खूप छान येते, म्हणून आपण यामध्ये दही घालायचं आहे. यामध्ये मी 2-2.5 चमचे दही घातलेले आहे, जास्त आंबट नाही आहे त्यामुळे मी 2 चमचे यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जितके पिठाचं करायचे असतील थालीपीठे तितके पीठ तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण हे असं हाताने मिक्स करून याचं पीठ जे आहे ते असं मळून घेणार आहेत. म्हणजे पीठ जे आहे ते असं करून घ्यायचं आहे. उपवासाला नेहमी नेहमी असं वेगवेगळं खावंसं वाटतं आणि नेहमीच खिचडी खाऊन खाऊन कंटाळासुद्धा येतो, म्हणून आपण असं वेगवेगळ्या प्रकारे जर पदार्थ बनवले तर आपल्याला ते खावेसे वाटतात. आणि हे जे थालीपीठ आपण बनवणार आहे हे सुद्धा खूपच असं छान लागतं. अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर करणार नाही आहे. बटाट्याचं यामध्ये कुस्करून त्याचं पाणी होतं आणि दहीसुद्धा आपण घातलेलं आहे, तेव्हा या पिठामध्ये मला पाण्याची आवश्यकता पडलेली नाही आहे आणि मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे.
अशा प्रकारे हे पीठ जे आहे असं मळून झालेलं आहे आणि हे पीठ मळून झाल्यानंतर आपण हे पीठ जे आहे ते असं साईडला ठेवणार आहे आणि 5 ते 10 मिनिटासाठी तरी आपण हे थोडंसं मुरून द्यायचं आहे व्यवस्थित असं. त्यासाठी आपण हे आता साईडला ठेवलं आहे आणि थोडंसं तुपाचा हात लावायचा आहे. तूप थोडंसं असं अर्ध्या चमच्याभर तूप टाकून मी असं पीठ जे आहे ते संपूर्ण असं मळून घेतले आणि तुम्ही बघू शकता की आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आणि घट्टसरच याचं मी पीठ मळलेलं आहे. 5 ते 10 मिनिटासाठी अशा प्रकारे आपण बघू शकता अगोदर पीठ कसं झाले ते बघा तुम्ही आणि नंतर आपण आता हे झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतले आणि आता हे 5 ते 10 मिनटं आपण असंच भिजून देणार आहेत आणि यावर झाकण ठेवून मी हे पीठ जे आहे असं साईडला ठेवून दिलं आहे. आणि हे पीठ भिजेपर्यंत आपण चटणीची रेसिपी बनवणार आहे. थालीपीठासाठी लागणारी चटणी जी आहे ती आपण बनवणार आहे. आपण ती थालीपीठासोबत खाणार आहे म्हणून आपण ती अशी चटणी बनवायची. ओले नारळ आहे आणि ओले नारळाचे मी बारीक काप करून घेतली आहे आणि 4 ते 5 हिरवी मिरची घातलेली आहेत आणि शेंगदाणे जे आहे ते एक चमचाभरच शेंगदाणे घातलेली आहेत. भाजलेली जी शेंगदाणे आहे ती आपण घातलेली आहे यामध्ये 1 चमच्याभर भाजलेली शेंगदाणे घातले आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेले आहे. म्हणजे आपली ही चटणी जी आहे ती अशी झटपट तयार होईल असं सर्व आपण मिक्स करून लगेचच मिक्सरच्या भावामध्ये दळून घेणार आहेत. आणि 2 चमचे आपण दही घातलं आहे. असंही आपण एकदा दळून घेणार आहेत आणि हे दळून झाल्यानंतर आपण मग यामध्ये पाण्याचा वापर करणार आहेत. आपल्याला जर चटणी जास्त पातळ हवी असेल तर आपण यामध्ये जास्त पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. मी यामध्ये थोडंसंच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे आपण ही दळून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपली ही चटणी जी आहे ती अशी तयार झालेली आहे आणि ही आता वाटीमध्ये आपण काढून घेणार आहेत. तुम्ही अशी चटणी नक्की करून बघा आणि खूपच छान लागते. अशी आपण ही वाटीमध्ये अशी काढून घेतली आणि बघू शकता यामध्ये मी पाण्याचा वापर जास्त केलेला नाही आहे आणि जास्त पातळसर केलेले नाही आहेत. अशीच आपण ही चटणी खाणार आहेत. आणि यासाठी आपण एका साईडला शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये असं तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी जिऱ्याचा वापर केलेला नाही आहे कारण आम्ही जिरे खात नाही, उपवासासाठी जिरे खात नाही म्हणून आम्ही जिऱ्याचा वापर केलेला नाही. तुम्ही जर खात असाल तर तुम्ही यामध्ये जिरे वापरू शकता. अशा प्रकारे चटणीसुद्धा आपली अशी तयार झाली आहे आणि आता आपलं पीठ सुद्धा आपलं भिजलेलं आहे चांगलं. आणि यासाठी आता आपण थालीपीठ करून घेणार आहेत. एक कापड जे आहे ते असं ओलं करून घेतलेलं आहे, स्वच्छ कापड घेतलेलं आहे आणि ते ओलं केलेलं आहे आणि त्यावर आता आपण हे थालीपीठ जे आहे ते असं थापून घेणार आहे. थोडंसं तूप हातावर घेऊन असा पिठाचा एक उंडा जो आहे तो घेतलेला आहे आणि थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपण हे जे थालीपीठ आहे ते असं थापून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण हाताने असं पटपट असं थापून घेतलेलं आहे आणि जास्त अवघड नाही आहेत, खूप सोपे असे हे थालीपीठ आहे आणि हाताने सुद्धा लगेचच असे तयार होतं. थोडंसं पाण्याचा हात लावून आपण अशा प्रकारे हे थापून घेतलेले आहेत आणि असं आपलं हे थालीपीठसुद्धा असं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे भाजणीच्या पिठाचं थालीपीठ असं तयार केलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यापेक्षा सुद्धा कमी साईजमध्ये करू शकता थालीपीठ. आता हे अशाच प्रकारे मी हे थालीपीठ तयार केलेले आहे आणि एकीकडे आपण लगेचच तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आपला तवा जो आहे तो गरम झाला की त्यानंतर मी लगेच कमी गॅस करून पहिल्यांदा फुल गॅसवर आपण तवा गरम करून घेतला आहे आणि नंतर कमी गॅस केला आहे. आता यावर आपण तूप टाकायचं आहे. तव्यावर आपण हे तूप जे आहे ते असं स्प्रेड केलेलं आहे आणि लगेचच तव्यावर आपण हे थालीपीठ जे तयार केलेलं आहे हे लगेच आपण यावर टाकून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे थालीपीठ तयार केलेलं आहे आणि हे कमी गॅस करून छान असं भाजून घेणार आहेत. भाजण्यासाठी आपण जास्त गडबड करायची नाही आहे किंवा घाई करायची नाही आहे आणि छान असं 1-2 मिनटं छान एका साईडने होऊन द्यायचं आहे आणि नंतरच आपण त्याला पलटी मारायची आहे. आणि बघू शकता तुम्ही एका साईडने आपलं हे थालीपीठ जे आहे ते कसं तयार झालं आहे आणि यावर मी थोडंसं तूपसुद्धा टाकून घेतलेलं आहे. कमी गॅस करूनच आपण छान असं हे भाजून दिलेले आहेत आणि खूपच छान असं आपलं हे थालीपीठसुद्धा भाजलेलं आहे आणि तयारसुद्धा झालेले आहेत. अशा प्रकारे आज आपण ही थालीपीठाची रेसिपी छान अशी थालीपीठाची रेसिपी बनवलेली आहे.
थालीपीठ आहे हे आता आपलं बनून झालेलं आहे आणि आपण हे तव्यावरनं साईडला काढलं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपले हे थालीपीठ जे आहे ते तयार झालेले आहेत. अशी ही थालीपीठे मी अशा प्रकारे तयार करून घेतलेली आहेत. आणि आपण आता अशा प्रकारे आपली उपवासाची जी थाळी आहे ती अशी खाण्यासाठी आपण बनवणार आहेत. अशी आपण ही दोन थालीपीठे यामध्ये ठेवलेली आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी जी बनवलेली आहे तीसुद्धा या ताटामध्ये मी ठेवणार आहे. अशी आपली ही खोबऱ्याची चटणी जी आहे ती ठेवलेली आहे आणि त्यासोबत आपण राजगिऱ्याचा लाडू जो आहे तो सुद्धा ठेवलेला आहे. आणि आपण थालीपीठ खाण्यासाठी दहीसुद्धा ठेवलेलं आहे. थालीपीठामध्ये दहीसुद्धा छान लागतं. दह्यासोबत जरी खाल्लं तरी थालीपीठ हे छान लागतं, म्हणून दहीसुद्धा यासोबत ठेवलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा लाडूसुद्धा आपण ठेवणार आहेत. आणि ह्या शेंगदाण्याच्या लाडूची मी रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओवर बघू शकता, चॅनलवर जाऊन माझा व्हिडिओ बघू शकता की मी हा लाडू जो आहे शेंगदाण्याचा तो कसा बनवलेला आहे. असे भरपूर असे व्हिडिओ मी नवरात्रीची रेसिपी बनवलेले आहेत आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघू शकता. आणि अशा प्रकारे आज आपण नवीन अशी ही थालीपीठाची रेसिपी आज बनवलेली आहे आणि ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा की हे थालीपीठ कसे झाले आहेत. व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.